नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत के आइन पर जो क़ानून के बमुजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा। मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरक़रार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा। जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर।
हलकट ओवैसीचं करायचं काय? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय भवानी, जय भवानी, भारत माता की, वंदे। आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? वंदे वंदे।
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी।
न्याय मंदिर म्हणून या देशाच्या संसदेकडे आपण बघत असताना, आज शपथ असताना, शपथ घेत असताना ओवैसी जो एम आय एमचा पक्षाचा प्रमुख आहे, यांनी या फिलिस्तीनीचं समर्थन जय फिलिस्तीन म्हणून केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे या भारताच्या संविधानाचा अपमान आहे असं मी समजतो. जेणेकरून या भारतात राहून पाकिस्तानाची गुणगान गायचं, फिलिस्तीनींना सपोर्ट करायचं, अशा पद्धतीचं काम ओवैसीच्या बोलण्यातून वारंवार घडलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची खासदारकी रद्द केली पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. कारण ते आपल्या आपल्या धर्माचा, आपल्या आपल्या सगळ्याचा जयघोष प्रत्येकाने दिलेला आहे, आपल्या आपल्या भाषेमध्ये बोललेले आहे. ते जय मीम म्हणू शकत होते, जय भीम म्हणू शकत होते, जय हिंद म्हणू शकत होते, पण या देशात राहून जय फिलिस्तीन म्हणणं या खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा अपमान करण्याचं, या संविधानाचा अपमान करण्याचं काम ओवैसीने याआधी सुद्धा खूप वेळा केलेलं आहे आणि आता सुद्धा ते करतायत. तर त्यांचा जाहीर निषेध आम्ही करतोय. आणि या ओवैसीची जी पिलावळ सोलापुरामध्ये काम करते, ह्या सुद्धा पिलावळीला सुद्धा आम्ही ताकीद देतोय की अशा फूट पाडण्याचं काम जर एम आय एम पक्षाच्या इथं जर कोण करत असेल तर आम्ही कदापि शिवसेना त्याला कधीही खपवून घेणार नाही.
संविधानाचा अपमान भारत माता की.